मुंढवा विविध कार्यकारी सेवा सहकारी संस्था मर्यादित मुंढवा तालुका हवेली जिल्हा पुणे शताब्दी वर्षपूर्तीनिमित्त शताब्दी वर्षपूर्ती समारंभ सोहळा तुलसी हॉल मुंढवा येथे संपन्न झाला. माननीय विद्याधर अनास्कर साहेब अध्यक्ष महाराष्ट्र राज्य सरकार महाराष्ट्र राज्य सहकारी परिषद राज्य मंत्री दर्जा व महाराष्ट्र राज्य सहकारी बँक लिमिटेड मुंबई यांच्या शुभ हस्ते पार पडला. या कार्यक्रमाला माननीय रमेश अप्पा थोरात, कैलासराव कोद्रे, जगन्नाथ बापू शेवाळे, आमदार चेतन तुपे, दिगंबर दुर्गाडे सर, प्रकाश आप्पा म्हस्के, सुरेश अण्णा घुले, बंडूदादा गायकवाड, उमेश गायकवाड, अजित काका गायकवाड, सदानंद कोद्रे, जितीन कांबळे तसेच मुंढवा विविध कार्यकारी सेवा सहकारी संस्थेचे सर्व सदस्य, पदाधिकारी व कार्यकर्ते या कार्यक्रमाला उपस्थित होते. यावेळी मान्यवरांचे स्वागत प्रथमतः बैलगाडीवर स्वार होऊन त्यांची मिरवणूक काढण्यात आली. हलगी वादनामध्ये सर्व मान्यवर व अतिथी यांचे स्वागत सत्कार करण्यात आले. मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलन करून व महाआरती करून या कार्यक्रमास सुरुवात करण्यात आली. या कार्यक्रमाचे आयोजन व नियोजन संस्थेचे अध्यक्ष संजय सोपान गायकवाड व उपाध्यक्ष दत्तात्रय कोद्रे व संस्थेचे सदस्य यांनी केले.
मुंढवा विविध कार्यकारी सेवा सहकारी संस्था मर्यादित मुंढवा या संस्थेला संस्थेचा शताब्दी वर्षपूर्ती समारंभ सोहळा संपन्न होत आहे. या सोहळ्याची पार्श्वभूमी सांगताना मला अतिशय आनंद होत आहे की सव्वीस दोन एकोणीसशे एकोणीस रोजी कैलासवासी माननीय शंकरराव हनुमंतराव शंक शंकरराव हनुमंतराव लोणकर आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी अठरा सहकाऱ्यांनी मिळून ही संस्था या ठिकाणी स्थापन केली. त्यावेळेला त्या संस्थेचं भागभांडवल दोनशे पन्नास रुपये एवढं अंदाजे होते आणि आज सव एकतीस तीन दोन हजार एकोणीस किंवा सव्वीस दोन दोन हजार एकोणीस रोजी या संस्थेचे पाचशे पंधरा सभासद असून जवळजवळ भागभांडवल हे पंचवीस लक्ष रुपये एवढे आहे. त्यामुळे गेल्या शंभर वर्षाच्या या प्रवासातील आमचे सभासद, शेतकरी सभासद, कर्जदार सभासद या सभासदांचा प्रथमतः मी या ठिकाणी मनपूर्वक असं आभार मानतो आणि या शतक महोत्सवी वाटचाला वाटचालीमध्ये जे सभासद आज उपस्थित आहेत या सर्वांचं या ठिकाणी मनपूर्वक असं स्वागत करतो. या संस्था चालवण्यामध्ये माझे सहकारी संचालक मान्य अशोक बापू डमडरे, मान्य कैलास टिंगळे, मान्य अशोकराव कोदरे, मान्य व्हाईस चेअरमन दत्तात्रय चंद्रकांत कोदरे, नंदकुमार गंगाधर गायकवाड, जयेश गायकवाड, श्रीरंग गायकवाड, आमच्या संचालिका महिला भगिनी सविता योगिताई लोणकर, त्याचबरोबर मनीषा गायकवाड, त्याचबरोबर हंत्र लोणकर या सर्व सहकाऱ्यांच्या मदतीनं आज या ठिकाणी मी ही संस्था आज आम्ही यशस्वीपणे चालवतोय, याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे. गेल्या तीस पस्तीस वर्षाच्या कालावधीमध्ये ही संस्था आम्ही सांभाळत असताना या संस्थेचं लेखापरीक्षण वर्ग सातत्यानं अ आहे आणि लाभांश या ठिकाणी वाटला जातो. संस्थेच्या या प्रगतीमध्ये जास्त महत्त्वाचा सहभाग माझ्या कर्जदार शेतकरी सभासदांचा आहे, याचाही मला या ठिकाणी सार्थ अभिमान आहे. हा समारंभ सा साजरा करत असताना सभासदांच्या या सेवाभावी उत्पन्नामधून संस्थेने संस्थेच्या या शतक महोत्सवी उपक्रमामध्ये संस्थेच्या गेल्या शंभर वर्षामध्ये किंवा गेल्या पन्नास वर्षाच्या कारकिर्दीमध्ये ज्या ज्या सभासदांनी संच संस्थेमध्ये संचालकपद किंवा चेअरमन व्हाईस चेअरमन पद भोगले अशा पदाधिकाऱ्यांच्या घराच्या ठिकाणी संस्थेच्या वतीने शतक महोत्सव निवासस्थान फलक हा लावण्याची एक योजना या ठिकाणी आयोजित केलेली आहे. त्याचबरोबर सर्व सन्माननीय सभासद आहेत, इतर संस्थेचे सभासद आहेत आणि सन्माननीय स्थानिक स्वराज्य संस्थांवर पदाधिकारी आहेत, अशाही या ठिकाणी सन्माननीय सभासद शेतकऱ्यांच्या निवासस्थानावर त्या ठिकाणी नामफलक लावण्याचा हा उपक्रम या ठिकाणी या शतक महोत्सवाच्या निमित्ताने आम्ही आयोजित केला आहे. त्याचबरोबर आमच्या या सन्माननीय सभासदांना ट्रॅव्हल टिफिन, त्याच्यासाठी लागणारी बॅग, त्याचबरोबर टॉवेल, टोपी आणि एक झाड अशा स्वरूपाची भेट या शतक महोत्सवाच्या निमित्तानं आम्ही या शेतकरी सभासदांना देण्याचं आयोजन केलेलं आहे. आणि या वाटचालीमध्ये ही वाटचाल करत असताना संस्थेच्या गेल्या शंभर वर्षाच्या प्रवासामध्ये अतिशय खडतर अशी वाटचाल केलेली आहे, परंतु हा काळ या ठिकाणी यशस्वी होण्याचा माझ्या सभासदांनी सातत्यानं प्रयत्न केलेला आहे, याचाही आम्हाला त्या ठिकाणी सार्थ अभिमान आहे. या ठिकाणी शहराच्या वाढत्या नागरिकांकरणामुळे संस्था शेतकऱ्यांना शेती कर्ज वाटप करणं एक आव्हान झाल्यामुळे संस्थेचे असलेले सभासद परंतु ज्यांनी इतर तालुक्यामध्ये शेती घेतलेली आहे, मग बारामती, दौंड, शिरूर, सासवड या तालुक्यामध्ये शेती घेतलेल्या शेतकऱ्यांना संस्थेच्या वतीने कर्ज वाटप केलं जातं आणि संस्थेचा घटना आणि पोटनियमाप्रमाणे या ठिकाणी संस्था चालवण्याचं काम आपण या ठिकाणी करतो. संस्थेच्या वतीनं या ठिकाणी आणखी एक दोन तीन उपक्रम चालवले जातात. संस्थेच्या स्वभागवल भांडवलातनं संस्थेच्या सभासदांना सोने तारण कर्ज दिलं जातं. संस्थेच्या स्वभाग भांडवलातनं त्या ठिकाणी सभासदांना शेतीपूरक व्यवसायांना उदाहरणार्थ भाजीपाला विक्री, दुग्ध डेअरी, त्याचबरोबर कुक्कुटपालन प्रॉडक्ट या का प्रकारचे व्यवसाय करणाऱ्या सभासदांना या ठिकाणी अर्थसहाय्य केले जातं. त्याचबरोबर केशवनगर गावामध्ये या मुंढवा गावामध्ये असलेल्या नागरिकांच्या सेवेच्या दृष्टिकोनातनं जवळजवळ वीस हजार ग्राहकांना या ठिकाणी वीज बिलं देणे देण्याचं काम गेली पाच ते सात वर्ष संस्था सातत्याने करत आहे. याचाही आम्हाला या ठिकाणी सार्थ अभिमान आहे. अशा पद्धतीने आम्ही या ठिकाणी ही ग्राहक सेवा देत आहोत. भविष्यामधली ही संकल्पना आमची अशी राहील की संस्था ही जास्तीत जास्त तालुक्यामधल्या शेतकऱ्यांसाठी किंवा जिल्ह्यामधल्या शेतकऱ्यांसाठी चांगली उपयुक्त कशी होईल, गतिमान पद्धतीनं त्यांना कर्ज स्वरूपाची सेवा कशी देता येईल याकडे जास्त भर देईल. त्याचबरोबर संस्थेची कार्यक्षेत्र हवेली तालुक्याचं वाढवून, जिल्हा पातळीचं वाढवून संस्थेचे इतर व्यवसाय, संस्थेच्या घटना आणि नियमाप्रमाणे इतर व्यवसाय संस्थेच्या या कालावधीमध्ये कसे करता येईल याचा जास्तीत जास्त मी आणि माझ्या संचालक मंडळ सहकार्याच्या वतीने या ठिकाणी मी प्रयत्न करणार आहे. या संस्थेच्या ध्येय आणि उद्देशाप्रमाणे या संस्थेच्या सभासदांसाठी आर्थिक उत्पन्न किंवा अर्थसेवा देणं हा माझा संकल्प असून आम्ही त्याशिवाय इतर सेवा देण्याचा भावी उपक्रम भविष्यामध्ये करणार आहोत. अशा संस्थेच्या अशा शतक महोत्सवाच्या निमित्तानं ही एक ग्वाही आपण मी माझ्या सर्व शेतकरी सभासद बंधू भगिनींना देतो. अशीच माफक अपेक्षा राहील. पुनश्च एकदा मी आपल्या सर्वांचं आभार मानतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय सहकार.